अजितदादांना रात्रीच काय पहाटेही शपथ घेण्याचा अनुभव, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मिश्किल टिप्पणी. अखेर ठरलं, देवेंद्र फडणवीस उद्या आझाद मैदानावर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. महायुतीच्या वतीने सरकार स्थापनेचे संयुक्तिक पत्र राज्यपालांना सुपूर्द करण्यात आलं. यावेळी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुती घटक पक्षातील सदस्य उपस्थित होते. त्यानंतर महायुतीच्या वतीने संयुक्त पत्रकार परिषद देखील घेण्यात आली. पत्रकारांनी एकनाथ शिंदे यांना विचारलं की तुम्ही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार का? तेव्हा एकनाथ शिंदे यांनी संध्याकाळपर्यंत थांबा, मग सांगतो असे उत्तर दिले. त्यावेळी अजित पवार यांनी त्यांचा संध्याकाळी ठरेल, मी तर शपथ घेणार असे म्हणताच त्यावेळी अजित पवार यांनी त्यांचा संध्याकाळी ठरेल, मी तर शपथ घेणार आहे असे म्हणताच हशा पिकला. त्यावर एकनाथ शिंदेही गप्प बसले नाही. दादांना संध्याकाळीच काय सकाळीही शपथ घेण्याचा अनुभव आहे, ते घेऊ शकतात अशी मिश्किल टिप्पणी शिंदे यांनी केली.
अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सी एम से पद की शपथ लेंगे.
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ही दी है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं, शपथ
मैं तो लेने वाला हूँ.
दादा को दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.